शेतकऱ्याचं तर पुरं पटांगण झाले. निसर्ग विरोधात सरकारचा मेळ लागाना, आठ दिवाली वजनात हानत्यातही माल. कुणीच शेतकऱ्याच्या बाजूने राहिला नाही. तळतळाट घेऊ नका रे शेतकऱ्याचा. त्याच्या एक तर कष्टाचं त्याला लय कमी भेटते आणि त्याच्यात तुम्ही दाबादाबी केल्यावर कसा मेळ बसायचा? फार अवघड परिस्थिती. गरीबाचं दुःख जाणा. रातच्या 12ला दारी धरतय ती, गहू भिजवतय आणि ह्या आडतीला गेला की तो चष्म्यातून गहू बघतो, <laughs> जरा भिजलाय काय? हा, ही थर्ड क्वालिटी या. तू दारी धरा येर रातच्याला, मग तुला कळन कसा गहू भिजवतो आणि कसा भिजवावं लागतो. अरे गहू पाण्यानं भिजतो, पण शेतकरी माझा घामानं भिजतो मायबाप. आणि घामानं भिजतो त्याच्या जीवावर ही अख्खा भारत देश दोन टायमाचं सुखानं अन्न खातो. अर्थशास्त्रज्ञ म्हणतात व्यापारी लोकांच्या जीवावर देश चालतो. माझा शेतकरी रानात राबतो, घाम गाळून काळ्या मातीतून तो सोनं पिकवतो, त्याच्या जीवावर देश चालतो. त्याला बळीराजा म्हणतात. नुसता नावाला राजा ठेवलाय, फार भिकारी करून टाकला. 20 वर्षापूर्वी जी मालाची किंमत होती, बाकीचे घ्या तुम्ही, गाड्याच्या किमती घ्या, सोन्याच्या घ्या, त्यांच्या आता किती पटीत किमती वाढल्या तर शेतकऱ्याच्या मालाच्या कमी झाल्या म्हणतात. कसं मायबाप त्याने चालवायचा? त्याचा संसार आहे, त्याची पोरं शिकवायचे, त्याला बी त्याला वाटत नाही का माझा पोरगा डॉक्टर करावं? कोट कोट रुपये फी त्याने कुठून भरायची? त्याला वाटत नाही का माझा पोरगा IPS अधिकारी, PSI अधिकारी, मोठा चांगला IPS, जिल्हाधिकारी, कलेक्टर व्हावा, तहसीलदार व्हावा? पैसे आणायचे कुठून एवढे? पण तरीसुद्धा शेतकऱ्याचीच मोठी होते जिद्दीनं, कष्टानं, मेहनतीनं. आणि ते आग तुमच्या मनात कायम पेटत ठेवा तरुण मुलांनो. भंगारांच्या नादी लागून ढाबे मोकळे करून जीवन बर्बाद करू नका. तुमच्या बापानं तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या त्या जरा आठवा आणि तुमच्यामुळं तुमच्या माझ्यात उंच झाली पाहिजे. हे मुलाचं आदर्श कर्तव्य आहे. तुमच्या मनगटात ती धमक आहे. तुमच्या आईनं बापाने केलेलं कष्ट जरा आठवा आणि त्याची आग मनात कायम पेटत ठेवू द्या आणि सतत अभ्यास करत राहा. क्षेत्र कोणतंही असू द्या, त्या क्षेत्रात टॉपला जा. जे आज हसतील ते उद्या तुमच्या पुढे बसतील आणि तुम्हाला वाकून सलाम करतील. तुमच्या मनगटात ते धमक आहे, कमवायला शिका. विडल. शेतकऱ्याचा पोरगा तिकडे देश सांभाळतो, आर्मीतला जवानही होतो. किती त्याग आहे मायबाप. खांदे जळगावचा एक आर्मीतला जवान होता. हे ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस घटना घडली. त्याचं आज लग्न झालं दुपारी 12:30 वाजता. आणि दुपारी 12:30 वाजता लग्न झालं, संध्याकाळी 5 वाजता फोन आला, ऑपरेशन सिंदूर आहे, सीमेवर तुम्हाला हजर राहावं लागेल आजच्या आज. 5 तास झालं होतं फक्त लग्न होऊन. निघाला जवान, डोळ्यात थेंब नाही. बायको रडायला लागली, मालक मला सोडून चालले का? त्याने सांगितलं, रडू नको, तुझ्या अगोदर माझं लग्न या भारत देशाच्या मातीसोबत लागलेलं आहे. जसं तुझं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे, तुझं नंतर, पण आधी माझी माता भारत मातेचं रक्षण करणं माझे पहिलं आद्य कर्तव्य आहे. नोकरी घेताना शपथ घेतली, बोले तैसा चालेन त्याचे वंदावी पावले. मला जावं लागेल. लढायला गेला मायबाप तो. किती त्याग आहे त्यांच्या जीवनात. त्यांच्यासारखं लढायला शिका. पहाटे उठून जी पोरं पळतेत ना पोलीस भरती होण्यासाठी, आर्मीत भरती, अख्खं गाव झोपलेलं असतं, पण पोरं रस्त्याच्या कडेने व्यायाम करतात. का? काहीतरी कमवण्याची जिद्द आहे त्यांच्या मनामध्ये. त्या मुलांचा मला स्वाभिमान आहे, काहीतरी करण्याच्या भूमिकेत आहेत. बोंबलत फिरणाऱ्यांपेक्षा, 24 तास मोबाईलमध्ये डोकं घालण्यापेक्षा, मावा गोवा ढाबे मोकळे करून दारू पिऊन गावात धिंगाणा करण्यापेक्षा, गावागावात जाती धर्मात भांडणं लावण्यापेक्षा, नाही ते उद्योग करण्यापेक्षा ते व्यायाम करून शरीर संपदा कमवलेले केव्हाही चांगली. विठ्ठल. शस्त्र आणि शास्त्र एका नाण्याच्या दोन बाजू. हातामध्ये शस्त्र घेतलं, दोनही बाजू पाहिजेत. बघा तुम्ही, शिवाजी महाराजांच्या हातामध्ये तलवार हे झालं शस्त्र, पण महाराष्ट्राचा राजा तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत होता, हे झालं शास्त्र. अहिल्यादेवींच्या एका हातामध्ये महादेवाचे पिंड आहे, ते झालं शास्त्र, आणि दुसऱ्या हातामध्ये तलवार आहे, हे झालं शस्त्र. दोनही बाजू आहेत अहिल्यादेवींच्या जीवनामध्ये. समाजाची सेवा करण्याचा अहिल्यादेवींचा वेगळाच होता थाट. वाघासारखा कणा होता ताठ, शत्रूला कधीच दाखवले नाही पाठ. संपूर्ण भारत देशामध्ये नदीवर त्या माऊलीने बांधले घाट, आणि अशा अहिल्या देवींची पूर्ण भारत देश सध्या पाहतोय वाट. अशी अहिल्या माता पुन्हा यावी. दोनही बाजू महत्वाच्यात. माणसाने शांत पाहिजे आणि गरम बी पाहिजे. लई शांत राहून बी जमत नाही, कारण ज्या वायरमध्ये करंट नाही ती वायर माणसं दाताने सोलतात. त्याच्यामुळे थोडा करंट दिला म्हणजे नको रे बाबा. त्याच्यामुळे थोडा करंट बी पाहिजे. शांततेवर शांत आणि एक दिवस फणा सुद्धा काढता आला पाहिजे. विठ्ठल. दोन जर भाऊ असतील ना एका कुटुंबात, दोन भाऊ, एक शांत पाहिजे, जे हरे जे हरे. दुसरा डोक्यात निवळ याडा पाहिजे, ये बरं पुढं काय म्हणणं तुझं बघतो तुझ्याकडं. तो फक्त तेवढ्याच गोष्टी पाहिजे, तर ह्याचं शांतता टिकत असते. ह्याची शांतता टिकण्यासाठी त्याचा उग्रपणा अत्यंत महत्वाचा आहे. आणि ह्याच्या आक्रमकपणाला त्याच्या शांत विचाराची जोड पाहिजे. आणि त्याचा शांत विचार टिकण्यासाठी ह्याचा आक्रमकपणा हे हातात हात घालून चालला पाहिजे. विठ्ठल हो, त्याच्यामुळं शस्त्र आणि शास्त्र कशावर विषय निघालाय? त्रिशूळ घेऊन या करी, हे मुद्दा आहे आपला. हातात शस्त्र घेतलंय, त्रिशूळ घेऊन या करी. थोडा आवाज. उभा असे भक्ताद्वारी, भक्ताच्या द्वारा सतत उभा, त्यांचं कामच ते. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी संवारी, आणि त्यांचा संवार करण्यासाठी त्रिशूळ घेऊन या करी. कपाळाला त्यांनी भस्म अर्थात विभूती लावली. विभूतीचा एक सिद्धांत सांगतो, मग तिसऱ्या चरणात आपण एंट्री करू. विभूती, भस्म, विभूतीत किती ताकद आहे. मच्छिंद्रनाथ, मागचे मंडळी बोलू नका. मच्छिंद्रनाथांना विचारा काय विभूतीत ताकद आहे. त्या काळामध्ये सत्य घडलेली घटना. एका माऊलीला 12 वर्ष मुलगा नव्हता. मच्छिंद्रनाथ दारात आले, मधुकरी मधुकरी दिली, चेहरा बारीक होता, काय दुःख आहे, अजून कुस पवित्र झाले नाही पाहिजे. जोळीत हात घातला आणि विभूती काढली. विभूती सांगतो बरं का, आई साहेब हे प्राशन करा, तुम्हाला मुलगा होईन होईन, पण 12 वर्ष तुमच्यापाशी ठेवीन, 12 वर्षाने मी माझ्याकडे ज्ञानार्जन करण्यासाठी घेऊन जाईन. ती म्हणली एक तर होतच नाही, 12 वर्ष का होईना मिळतोय मुलाचा आनंद. घेतली विभूती, ग्लासच्या पाण्यात विभूती टाकली आणि पाणी पिणार शेजारीनं आली. होय ग ठके ठकू काय पिती? काय नाही म्हणले विभूती. कुणी? साधू महाराज आलते. बिघडली काय? तो डोक्यावर परिणाम झाला का काय तुझ्या? अवस्म खाऊन कुठं पोरं होत असतात का? चक्कर येऊन पडचीन, कुणा विश्वास ठेवायचा दिवस राहिल्यात का? मग म्हणले काय करू, देवी फेकून दिली ना उकांड्यात फेकून. हे शेजारीन चांगले असावं, नवरा बायकोचे भांडणं लागली तर मिटवणारे असावं, पिटवणारे नसावं, नाही तर निवांत. हे शेजार धर्म लय बेकार धर्म आहे बरं का, बाकीचे सगळे धर्म परवडले, मी तुम्हाला खरं सांगतो. तुमच्या डोक्यात जेवढे धर्म आहेत ना ते सगळे परवडले, पण हे शेजार धर्म आहे ना हे लय भयानक धर्म आहे. हा, हे म्हणजे तुमचं सुख बी तुम्हाला आनंदाने खाऊन देणार नाही, तुमचं दुःख बी तुमच्या दुःखात बी कवा ते भागीदार होणार नाही. शेजाऱ्याने गाडी घेतली ते पेढ द्यायला आला की लगेच त्याच्यावर जळणार, हा हप्त्यावर घेतली असेल त्यांनी जमीन काही का ना नमुन्या, तुला काय करायचंय? आणि ती कुठं हप्ता फेडणं होत असं का त्याच्याने बेकार बाज नाही, ती ओढून नेत असतात 1-2 महिने करील माझ्या, म्हणजे कायम निगेटिव्हच. शेजार धर्म लय बेकार असतो. अरे शेजाऱ्याचा बंगला म्हणजे आपला बंगला अशी भावना ठेवा. नाही आपल्याला बांधणं होत त्याच्याच बंगल्यात जायचं, त्यालाच गोड बोलायचा, त्याचाच चहा प्यायचा, त्याचाच टीव्ही बघायचा आणि त्याच्या संग गप्पा मारून झोपाय आपल्या घरी यायचं. शेजाऱ्याच्या श्रीमंतीचा फायदा घेण्यासाठी सुद्धा बुद्ध्यांक असावा लागतो. मूर्ख माणूस जळत असतो आणि शहाणा माणूस सोबत राहून फायदा घेत असतो. जळू नका, सोबत राहा. विडल हो, त्याच्यामुळं काय आहे, शेजार धर्म चांगला असावा. थप मारा, आवाज दे जरा, नाही तर नाथ मारा शेजारी सांगतात बघा, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया,
मला पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग.
टाळी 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 वाजवा. वा वा. तो या पंढरीची वाट नाही आणि चलता चलता पायाला आले की ग फोड.
हो.
टाळ मृदुंगाची घाई हा? आणि माझे कपाळ उठले की ग बाई. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं. वा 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 हा?
क्या बात है.
वा वा. बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, नेलं ग बया,
मला पंढरीला मला पंढरीला नेलं ग बया,
मला दा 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 दा
दा दा दा दा दा.
वा वा वा. एकदा टाळ्या वाजवा आमच्या बाबासाठी आणि आजीसाठी बी. लोक काय म्हणते ह्याचा विचार करायचा गाये नाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडे.
नाही.
एकदा आतूनच भरून आल्या माणसाला काय 80 वर्षाचं म्हातारं वाकरीच्या रिंगणात आमच्यापेक्षा जास्त नाचत हो. त्याला एक प्रमाणे वृद्ध तरणे होती रे. वृद्ध माणूस सुद्धा या परमार्थामध्ये तरणा होत असतो. आणि दारू पिऊन डीजे पुढं नाचण्यापेक्षा कीर्तनात नाचलेलं कधीही चांगलं आहे. तरणा भाग्यवंत नटे
धन्य जगी तोची एक हरी रंगिना,
वा वा.
तोची एक हरी रंगिना, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे,
धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे.
हे राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे,
राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे,
राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे,
राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे,
धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे.
धन्य जगी तोचे एक हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. तरी कीर्तनाचे नि नटनाचे नासिले व्यवसाय प्रायचित्ताचे, ते तर नामच नाही पापाचे ऐसे केले. कीर्तनात नाचलं पाहिजे. आपला विषय चालला होता शेजाऱ्यान चांगले असावं. आणि ती मच्छिंद्रनाथाने दिलेली विभूती तिने ग्लासच्या पाण्यात टाकली आणि ग्लास तोंडाला लावून शेजाऱ्यामध्ये नको खाऊ दे फेकून. शेजारण्याचं ऐकलं आणि दिले ना विभूती फेकून. 12 वर्षानं मच्छिंद्रनाथ आले अल्लक निरंजन.
कोण कोण म्हणजे 12 वर्षापूर्वी आलं होतं, आठवतंय का? महाराज माफ करा, तुम्ही दिलेली विभूती मी खाल्लीच नाही, कुठं फेकून दिली म्हणले? शेणाचा ढिगारा तिथं. मच्छिंद्रनाथ तिथे योग सामर्थ्यानं आवाज ऐकला, त्याच्यातून आवाज येत होता. दत्त महाराजांचं चिंतन चालू होतं. योग सामर्थ्याने मायबाप त्या आतल्या बाळाला बाहेर काढलं. गोरक्षेतून जन्म झाला म्हणून नाव गोरक्षनाथ ठेवलं. म्हणजे गोरक्षनाथांचा जन्म कशामुळे झालाय? विभूतीमुळे झाला. इतकी पॉवरफुल विभूती ह्यांनी आपल्या कपाळाला लावली तिसऱ्या चरणात.
भाळी चर्चिली विभूती, भाळी चर्चिली विभूती, भाळी
चर्चिली विभूती, भाळी चर्चिली विभूती,
भाळी चर्चिली विभूती, भाळी चर्चिली विभूती,
भाळी चर्चिली विभूती, भाळी चर्चिली विभूती.
रुद्राक्षाची माळ कंठी, रुद्राक्षाची माळ कंठी, त्रिशूळ घेवोनिया करी, त्रिशूळ घेवोनिया करी.
हे रुद्राक्षाची माळ कंठी, रुद्राक्षाची माळ कंठी, कंठी त्रिशूळ
घेवोनिया करी,
त्रिशूळ घेवोनिया करी, घेवोनिया करी, घेवोनिया करी.
भाळी म्हणजे कपाळी, चर्चिली लावली विभूती भस्म, भाळी चर्चिली विभूती. विभूतीमध्ये ते ताकद आहे. ते दत्त संप्रदायाचं मुख्य लक्षण आहे तिसऱ्या चरणात विभूती आणि रुद्राक्षाची माळ कंठी. रुद्राक्ष या शब्दाचा अर्थ आहे, रुद्र म्हणजे भगवान शिवजी, अक्ष म्हणजे त्यांचे डोळ्यातले अश्रू. भगवान शिवजींच्या आनंद अश्रूतून ज्याची निर्मिती झाली त्याला रुद्राक्ष असे म्हणतात. आणि अशा रुद्राक्षाची माळ त्यांच्या परंपरेचं भूषण.